नमस्कार, मी भूषण करंदीकर. आपण पाहताय झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे. मुक्त चर्चा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज मुक्त चर्चामध्ये आपण संवाद साधणार आहोत ते महाराष्ट्रातल्या राजकारणात स्वतःचं एक वेगळं नाव प्रस्थापित करणारे, एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारे, इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघातून तब्बल पंचवीस वर्ष निवडून येणारे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये विविध मंत्रिपद भूषवलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी. पाटील साहेब, आपलं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. ज्यावेळेला लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू होती, आघाडीच्या चर्चा सुरू होत्या, काही जागांवरनं काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये मतभेद होते. त्यात प्रामुख्यानं नगरच्या जागेचा मुद्दा खूप गाजला, माढ्याच्या जागेवरनं खूप सारे मतभेद होते असंही कळलं. काय नेमकं घडत होतं? माढा आणि नगर या दोन्ही मतदारसंघांमध्ये उमेदवार ठरवण्यात काय अडचणी येत होत्या?
एक म्हणजे मतभेद दोन्ही जागांवर नव्हते. काँग्रेस पक्षाने नगरची जागा मागितली आणि आमची तिथं जास्त आमदार निवडून येण्याची शक्यता असल्यामुळं आम्हाला ती देता येत नव्हती. त्याचं सोल्युशन म्हणून काँग्रेस पक्षाने शेवटी विचारणा केली की सुजय विखेंना तुम्ही द्यायचा विचार करू शकता का? त्यालाही आम्ही शेवटी होकार दर्शवलेला. पण त्यानंतर आम्हाला अधिक चांगला उमेदवार मिळाला आणि आज तो उमेदवार फार निवडणुकीत पुढं गेलेला आहे आणि आमचं तिथलं यश निश्चित झालेलं आहे. याचा अर्थ आमचा निर्णय हा योग्य होता. प्रश्न राहिला म्हाडाचा. म्हाडा जागा काँग्रेसने कधी मागितली नाही. पवारसाहेबांनी उभं राहावा म्हणून आम्ही आग्रह केला. सर्व नेत्यांनी आग्रह बरेच दिवस केल्यानंतर त्यांनी थोडीशी त्याबद्दल सकारात्मकता दर्शवली. पण जेव्हा आमच्या हातात कधीच मावळ लोकसभा मतदारसंघ आलेला नव्हता, त्या मावळ लोकसभा मतदारसंघात पार्थ पवारांना उभं केलं तर त्यांना फार चांगला रिस्पॉन्स मिळेल असं साधारण आमचं असेसमेंट झाल्यावर आम्ही तो सगळा प्रस्ताव एकत्रित केल्यावर मग पवारसाहेबांनी एका घरातल्या तिघांनी निवडणूक लढवू नये ही भूमिका घेतली आणि पार्थ पवार नवीन आहे, तरुण आहे, त्याला संधी देऊ आणि मावळचा मतदारसंघ खेचून घ्यायचा असेल तर म्हाडाची सीट आम्हाला सोपी आहे, त्यामुळं मावळचा मतदारसंघ नव्याने मिळण्याची शक्यता असल्यामुळं मग पवारसाहेबांनी स्वतः उभं राहणं रद्द केलं आणि त्यांनी एका घरात सगळ्यांनीच निवडणुका लढवणं योग्य नाही ही भूमिका करून त्यांनी सुप्रियाताई आणि पार्थ हे दोघंच लढतील आमच्या घरातून असं सांगितलं आणि त्यामुळे तिथं कोणता वाद नव्हता. त्यानंतर आम्ही आमचा उमेदवार तिथं आता निश्चित केला आहे, तो चांगलं काम करतोय.
तुम्ही शेवटी राष्ट्र रावेरची जागा ही काँग्रेसला सोडली, त्याऐवजी जर तुम्ही बेरजेचं राजकारण केलं असतं आणि जर नगरची जागा काँग्रेसला सोडली असती तर आघाडीची एक जागा वाढली नसती का? आणि तुम्ही म्हटलात की तुम्हाला योग्य उमेदवार मिळाला संग्राम जगताप यांच्या रूपानं, परंतु ती तुमची कधीच पहिली चॉईस नव्हती, कारण अरुण जगतापांशी माझं बोलणं झालं होतं आणि ते ऑफिशियली बोलले होते की ते उमेदवार असतील लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे. तर इथं कुठेतरी गणित चुकलं आणि कुठेतरी एक इगो इश्यू झाला असं नाही वाटत का तुम्हाला?
अजिबात नाही, कारण इगो होण्या इश्यू होण्याचा प्रश्न नाही. रावेरची जागा सोडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की एका जिल्ह्यामध्ये दोन दोन्ही पक्ष निवडणूक लढवत असतील तर त्यांचं सिंक्रोनायझेशन चांगलं होईल म्हणून ती जागा काँग्रेसनं लढवली, दुसरी जळगावची जागा राष्ट्रवादीने लढवली, तर अधिक एकत्रित होईल आणि चांगली टीमवर्क होईल अशी मी तिथं गेल्यावर सगळ्यांचा जो फीडबॅक आला त्यातनं आम्ही ती जागा सोडली. नगर जिल्ह्यातही आम्ही ही जागा सोडली तर आम्हाला तिथं आमचे पाच विधानसभा आम्ही दरवर्षी दर निवडणुकात लढवतो, त्यामुळे पाचपैकी जवळपास तीन किंवा चारही आमचे निवडून येऊ शकतील अशी आजची परिस्थिती असताना लोकसभेची जागा कशी काय सोडायची? सुजय विखे दोन वर्ष काम करतायत का चार वर्ष याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे. आमच्या पक्षाचा जो कार्यकर्ता आहे त्याची त्याला सहमतीच नव्हती कधीच. आणि आज आपण अरुण जगताप म्हणताय, अरुण जगताप यांच्यापेक्षा त्यांच्या चिरंजीवांनी उभं राहावं असं सगळ्या लोकसभा मतदारसंघातल्या सर्वांनीच आम्हाला तशी सूचना केली आणि म्हणून संग्राम जगतापला आम्ही उमेदवारी दिली. त्यामुळं आमची सीट कमी होणार नाही, आमची सीट उलट वाढेल.
अ, विखे पाटील अ, राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत, मात्र प्रचारामध्ये जेवढे असायला पाहिजेत तेवढे दिसत नाहीयेत असं म्हटलं जातंय. आपलं काय याबाबत म्हणणं आहे?
नाही, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या बाबतीत मी काही बोलणं हे मला काही योग्य वाटत नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
पण हे तुमचे विरोधी पक्षनेते हे भाजपच्या नेत्यांना भेटतायत, प्रचार करतायत, आघाडी म्हणून काही फटका बसेल असं वाटत नाही का तुम्हाला?
मला असं काही वाटत नाही, कारण प्रत्येकाच्या मर्यादा ठरलेल्या आहेत आणि त्या मर्यादेच्या पलीकडं एखादा समूह, एखादी व्यक्ती फार इम्पॅक्ट करू शकत नाही.
बीडमध्ये एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बीड जिल्हा मानला जायचा, पण यावेळेला तिकीट देताना तिथले जे म्हणजे ताकदीचे उमेदवार जे होते की जयदत्त क्षीरसागरांचं नाव होतं, त्यांना न उमेदवारी देता तुम्ही सोनवणेसारख्या व्यक्तीला उमेदवारी दिली, तर याच्या पाठीमागे तुमचं काही नेमकं गणित काय होतं?
बीडमध्ये जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभा लढवावी याविषयी मी स्वतः त्यांच्याशी गेले तीन महिने बोललेलो होतो, पण त्यांनी तिथं उभा राहण्यासाठी नकार दिला. आमच्या पुढं दोन पर्याय होते, एक अमरसिंह पंडित आणि बजरंग सोनवणे. आम्ही सगळ्यांशी चर्चा करून अमरसिंह पंडितांना विश्वासात घेऊन आम्ही निर्णय जाहीर केला. आज बजरंग सोनवणे यांची असेसमेंट तुम्ही करा, बजरंग सोनवणेंना अभूतपूर्व असा सपोर्ट लोकांचा मिळतोय आणि एक साधा घरातला माणूस, सर्वसामान्य घरातला माणूस आणि ज्याच्याकडं फार मोठी मागं परंपरा नाही असा माणूस त्या ठिकाणी लोकसभेला विजयी होईल एवढा चांगला प्रतिसाद आपल्या प्रतिनिधींना विचारा, तिथं फार चांगला प्रतिसाद त्याला आज तिथली जनता देते.
प्रश्न प्रफुल्ल पटेल साहेबांचा राहिला. प्रफुल्ल पटेल यांची चार वर्ष अजून विधान राज्यसभेतली शिल्लक आहेत, राज्यसभेतली साडेतीन वर्ष शिल्लक आहेत. आम्ही लोकसभेला उभं केलं तर शंभर टक्के ते निवडून येणारच होते, पण राज्यसभेतली आमची साडेतीन चार वर्षाची मुदत वाया घालणं हे आम्हाला सोयीचं वाटलं नाही आणि म्हणून प्रफुल्ल पटेलनी जबाबदारी घेऊन पटेल साहेबांनी त्या लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन नाना पंचबुद्धे नावाचा राज्यमंत्री होते, आमचे आमदार होते राष्ट्रवादीचे, त्यांना आम्ही उमेदवारी दिली आणि परवाच मी तिथं जाऊन आलो. शंभर टक्के नाना पंचबुद्धे हे खासदार होणार, ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे.
ठीक आहे, परंतु एक दीड वर्षापूर्वी कुकडे निवडून आले एवढ्या चांगल्या मताधिक्याने की जेव्हा की विदर्भात काँग्रेस राष्ट्रवादीचा सुपडा साफ झालेला होता, अजूनही तशी परिस्थिती असं बोललं जातं, अशा अशा परिस्थितीत ते निवडून आले, का त्यांना पुन्हा संधी दिली गेली नाही? प्रदेशाध्यक्ष म्हणून मला वाटतं तुम्हीच त्याचं योग्य उत्तर द्याल.
मला वाटतं आमचा पक्ष चालवण्याचं स्वातंत्र्य तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. <laughs> आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही फार सगळ्यांना विश्वासात घेऊन घेतो. मधुकरराव कुकडे हे आम्हाला आदर्शस्थानी आहेत. ते लोकसभेची निवडणूक चांगली लढले, पूर्ण जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी फिरले, त्यांचा जनसंपर्क मोठा आहे आणि माझ्याबरोबर परवाच मी जिथं गेलो पूर्ण दिवसभर माझ्याबरोबर प्रचारात होते. मधुकर कुकडे यांच्यावर वेगळी जबाबदारी द्यायचा आमच्या पक्षाने निश्चित केलेला आहे आणि म्हणून सर्वांनी, मधुकर कुकडे पण त्या चर्चेत आहेत, म्हणून नाना पंचबुद्धे यांना आम्ही उमेदवारी केली. प्रत्येक राष्ट्रवादीचा प्रत्येक उमेदवार हा तावून सुलाखून निर्णयाच्या सगळ्या प्रक्रियेत लोकशाहीत सर्वांची मतं घेऊन आम्ही निश्चित केलेलं आहे. त्यामुळे यंदा राष्ट्रवादीचे दोन डिजिटमध्ये खासदार तुम्हाला दिसतील.
राजकारण म्हटलं की तडजोड आलीच, पण दोन तडजोडीबद्दल तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी अजित पवार यांना हर्षवर्धन पाटील यांच्याकडे जावं लागलं, त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि तुम्ही सातत्यानं शिवसेना भाजपच्या युतीबद्दल टीका करताय, पण ज्या व्यक्तीने प्रस्थापितांविरोधात आंदोलन केलं त्याच राजू शेट्टींबरोबर मांडीला मांडी लावून तुम्हाला बसावं लागतंय, त्याबद्दल काय सांगाल?
हा काय फार मोठा घटना झालेली असं नाही, दोघांचे संबंध बोलण्याचे चालण्याचे व्यवस्थित आहेत. प्रश्न राहिला की अजितदादांनी त्यांच्याकडे जाणं हे आज तिथं लोकसभेच्या उमेदवारातले ते एक मेन सपोर्टर आहेत आणि हर्षवर्धन पाटील हे इंदापूर मतदारसंघात पूर्वी लोकप्रतिनिधित्व त्यांच्याकडं होतं, आज ते जरी नसले तरी त्यांच्या त्या तालुक्यात त्यांची जी काही शक्ती आहे तिचं सहकार्य मागण्यासाठी ते गेलं, काही वेगळं आहे असं नाही. राहता राहिला प्रश्न राजू शेट्टींचा.
राजू शेट्टी यांनी दोन हजार चौदाला लोकसभेच्या निवडणुकीत एन डी एला मोदींना पाठिंबा दिला. मोदींना पाठिंबा दिल्यानंतर दोन एक वर्ष त्यांनी वाट बघितली. जेव्हा राजू शेट्टींना खात्री झाली की नरेंद्र मोदींची धोरणं शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत, ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या विरोधात आहेत, जे धोरणं त्यांना अभिप्रेत होती, जी गोपीनाथराव मुंडे यांनी त्यांना कबूल केलेली, ती धोरणं काहीच दिल्लीत दिसत नाहीत म्हटल्यावर त्यांनी त्या आघाडीला सोडलं. ते पहिले देशातले खासदार आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एन डी ए आणि भारतीय जनता पक्ष हा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर फारसा जागरूक नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतो याची खात्री झाली म्हणून मी एन डी ए सोडतो असं सांगितलं. ते काही लगेच आमच्यात आले नाहीत. ते ज्यावेळी आम्ही ह्या आघाडी फॉर्मेशनची चर्चा सुरू केली त्यावेळी त्यांची काही मतं होती, आम्ही आमची काही मतं, काँग्रेस पक्षाने आम्ही सगळ्यांनी बसून त्यांच्या मतांविषयी चर्चा केली. आमच्या धोरणात, काँग्रेसच्या धोरणात आम्ही एकमत काही मुद्द्यांवर केलं आणि मग राजू शेट्टी आमच्या आघाडीत सहभागी झालेले आहेत. आणि आम्ही दोन्ही मिळून आणि राजू शेट्टी, आम्ही तिन्ही पक्ष आणि आमचे सगळे मित्रपक्ष मिळून आम्ही साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस खासदारांपर्यंत महाराष्ट्रात खासदार निवडून आणू असं आजचं मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्यातलं चित्र आहे.
अजित पवार शरद पवारांचं ऐकत नाहीत.
मी साक्षीदार आहे की शरद पवार साहेब ज्यावेळी निर्णय देतात त्यानंतर एकही शब्द अजितदादा किंवा दुसरा कोणी नेता अंतिम निर्णय झाल्यावर काढत नाही. अजितदादा हे कायम पवार साहेबांच्या शब्दाच्या पलीकडे कधी गेलेले, मी कधी मागच्या अध्यक्ष आज आज आहे पण मी पक्षात अनेक वर्ष आहे, कधी असं झालेलं नाही आहे. बाहेर वावड्या उडत असतात, शेवटी लोकांना बोलायला काही विषय लागतात, पण आजपर्यंत कधीही अजित पवार यांनी पवार साहेबांचा शब्द ओलांडलेला मी कधी अनुभवलेला नाही, ऐकलेला नाही. मी स्वतः आता या निर्णय प्रक्रियेत आहे तर मी पाहिलेलं नाही.
आघाडी सरकारच्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, परंतु तुमच्यावर मात्र कुठलाही तसा भ्रष्टाचाराचा मोठा आरोप झाला नाही. त्या तुलनेमध्ये सुशिक्षित <laughs>
मोठा मोठा आरोप माझ्यावर अजून काही आरोप झालेला नाही.
आरोप झालेला नाही. तर असा सुशिक्षित चेहरा जो आहे तो आणि त्याचबरोबर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला तुमच्यासारख्या चेहऱ्याची गरज वाटते त्यावेळी रा तुम्हाला प्रदेशाध्यक्षपद केलं जातं, तुम्हाला समोर केलं जातं. पण ज्यावेळी पदं दिली जातात, उपमुख्यमंत्रीपद सारखं दिलं जातं, त्यावेळी मात्र विचार केला जात नाही का, की केवळ वापर करून घेतला जातो?
असं आहे की सगळ्या पक्षांमध्ये निर्णय घेणारी जी व्यवस्था असते ती काही ना काही निर्णय घेत असते. आज पक्षाला गरज आहे किंवा नाही हा भाग गौण आहे, पण मला पक्षाने काम करायची संधी दिलेली आहे आणि मला काम करण्यात अधिक हे चॅलेंजिंग आहे म्हणून मी काम स्वीकारलेलं आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काही वर्षात आमचा पक्ष महाराष्ट्रात बळकट करण्याचं काम नक्की आम्ही सगळे माझे सहकारी आणि आम्ही करू. आता प्रश्न असा आहे की आपण पहिला प्रश्न विचारला तर राष्ट्रवादीच्या नेत्यांवर झालेले जे यापूर्वीचे आरोप आहेत, माझ्यावर आरोप झाला नाही म्हणून मला बरं वाटतंय असा हे तुमच्या प्रश्नाचा अर्थ निघू शकतो. पण माझा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादींच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादीला बदनाम करणं यासाठी जे आरोप झाले त्यातला कोणताही आरोप सिद्ध झाला नाही. आरोप जर सिद्ध झाला नसेल, अगदी टू जी घोटाळा काँग्रेसवर आरोप झाला दिल्लीच्या सरकारवर, त्याच्यातलेही सगळे सुप्रीम कोर्टाने मुक्त सोडले. तसे महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या नेत्यांच्यावर जे आरोप झाले, बैलगाडीभर पुरावे काही भाजपच्या नेत्यांनी आणून दिले, ते पुरावे आज त्यांच्याकडेच आहेत, पण आरोप सिद्ध नाही झाले. आरोप सिद्ध न होता उगाचच एखाद्याची बदनामी करणं हे महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत राजकारणाला शोभेचं नाही आहे. मग तुमच्याकडे जर काही माहिती होती तर पाच वर्ष तुम्ही झोपला होता का? तुम्ही त्याचा वापर का नाही केला? आणि म्हणून अशाच पद्धतीनं सुडाचं राजकारण आणि विरोधकांच्यावर दबाव टाकण्याचं राजकारण हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत पडेल असं मला वाटत नाही.
पवारांचं राजकारण फारसं कोणाला लगेच कळत नाही असं म्हणतात. तुम्ही इतके वर्षांपासून त्यांचे अनुयायी आहात, तर तुम्हाला पवार साहेबांच्या या मूव्स कळतात का, किंवा ते पुढे काय, हां तर त्यांच्या
माझा असा दावा आहे की मला कळतं. <laughs> मी इतके वर्ष त्यांच्या जवळ आहे, तर अमुक अमुक विशिष्ट सिच्युएशनमध्ये पवारसाहेब काय करू शकतील हे मी प्रेडिक्ट करू शकतो आणि नव्याण्णव टक्के माझं बरोबर येतं असा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही म्हणताय त्या प्रश्नात तथ्य आहे की त्यांचा निर्णय घेण्याची आणि आकलन करण्याची क्षमता आमच्यापेक्षा जास्त मोठी आहे आणि भविष्यात कोणती संकटं वाढवून ठेवलेली आहेत असा निर्णय घेतल्यानंतर हे समजणारे म्हणून शरद पवार साहेब हे आहेत असं मला वाटतं. एक अतिशय सेन्सिटिव्ह नेता म्हणून मी पवार साहेबांचा अनुभव आजपर्यंत घेतलेला आहे.
सध्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने एक लाज कशी वाटत नाही असं एक कॅम्पेन काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सुरू केलंय. याची संकल्पना कोणाची होती?
संकल्पना संकल्पना तयार करणाऱ्या व्यक्तीची एकत्रितपणाने जे वर्किंग झालं त्यात ही टॅगलाईन ही सरकारने दिलेल्या म्हणजे बरं group of people decided it, एकत्रित बसून, एकाची नाही आहे, पण त्याच्यावर मान्यता झाल्या.
म्हणजे ती
आणि या सरकारने, भाजपने आणि शिवसेनेनं महाराष्ट्रात आणि देशातल्या जनतेला जी आश्वासनं दिलेली त्याच्या विरोधी ज्या गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल लाज कशी वाटत नाही, हे कॅम्पेन यासाठी घेतलं की या सरकारने महा भारतातल्या जनतेला फसवलेलं आहे आणि दिलेली आश्वासनं आणि परिस्थिती, महिलांच्यावरचे अत्याचार, जे ज्या गोष्टी आम्ही आज दाखवतोय त्या गोष्टी आज महाराष्ट्रात आणि देशामध्ये, विशेषतः महा महाराष्ट्रातली ती टॅगलाईन आहे, ही बऱ्यापैकी लोक लक्षात यायला लागले लोकांच्या की सरकारने सत्तेत राहून काय चुका केल्या. त्यामुळे ती काही एकत्रित विशिष्ट ग्रुपने तयार करून केलेली ती टॅगलाईन आहे.
बर.
मुंबईमध्ये राष्ट्रवादीचं जास्त प्राबल्य दिसत नाही. आगामी निवडणुकीमध्ये ते वाढेल का किंवा काय त्यासाठी स्ट्रॅटजी आहे का?
मुंबईमध्ये आम्ही एक लोकसभेची जागा लढवतो आणि मुंबई शहरात काँग्रेसपेक्षा आमची ताकद कमी आहे हे मलाही मान्य आहे. आम्ही अधिक संघटनात्मक काम गेल्या पाच सहा महिन्यात सुरू केलेलं आहे. बूथ कमिट्या स्थापन करण्याचं काम मात्र मुंबई शहरात सगळीकडे जवळपास करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला त्यात फार यश नाही आलेलं, पण जवळपास सत्तर ठिकाणच्या बूथ कमिट्या आमच्या महा मुंबई शहरातल्या पूर्ण झाल्यात. पण आम्ही एकच लोकसभेची जागा लढवतो उत्तर पूर्व, आणि त्या ठिकाणी आज चांगला रिस्पॉन्स आहे. मी एवढा चांगला उम काम चाललं होतं की भारतीय जनता पक्षाला घाबरून किरीट सोमय्यांची उमेदवारी बदलावी लागली. म्हणजे राष्ट्रवादीचा प्रभाव किती आहे हे आपल्या लक्षात आलं असेल.
राष्ट्रवादीचे दोन आकडी संख्या येईल यावेळेला असं तुम्ही म्हणताय, तर जरा थोडे मतदारसंघ सांगू शकाल का आम्हाला?
सांगू शकेन, परंतु असं मतदारसंघ सांगितला, मी मतदारसंघ लिहून देतो तुम्हाला, बंद पाकिटात ठेवतो, कारण माझ्या मतदार मी एखादी नावं जाहीर केल्यावर भारतीय जनता पक्ष साम दाम दंडभेद वापरणारा पक्ष आहे. मी आपल्या संपादकांच्याकडे माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी सील बंद पाकिटात कोणते उमेदवार माझे निवडून येणार हे मी आज सांगू शकतो. आणि सामदाम दंडभेद हा भारतीय जनता पक्षाचा प्रकार आहे. म्हणजे आता आचारसंहिता आहे म्हणून बोलता येत नाही, पण या देशातला सगळ्यात श्रीमंत पक्ष कुठला हे आपण वेबसाईटवर जाऊन जरा बघा, आपल्या लक्षात येईल. भारतीय जनता पक्षाने काँग्रेसने जे साठ वर्षात करू शकली नाही काँग्रेस, हे फक्त पाच वर्षात भारतीय जनता पक्षाने अचीव केलेलं आहे.
साहेब, सांगलीमध्ये गटातटाचं राजकारण खूपच जास्त असतं आणि त्यातही दादा गट आणि राजाराम बापू गट असं पूर्वापार चालत आलेलं वैर आहे. यावेळी दादांचे नातू उभे आहेत स्वाभिमानकडून. सांगलीची जागा आघाडीला मिळेल का आणि ती जबाबदारी तुमच्यावर आहे का?
राजू शेट्टी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून वसंतराव दादांच्या घरात त्यांचे नातू विशाल प्रकाश बापू पाटील, त्यांचे वडीलही खासदार होते, त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि अतिशय चांगला प्रचारही सुरू झालेला आहे. थोडासा उशीर झाला आहे त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात, पण लोकांचा प्रतिसाद, पूर्वीची वसंतराव दादांच्यावरची लोकांची श्रद्धा, आमच्याबरोबरची जी लोकं पूर्वी माझ्या वडिलांच्यावर होती तीही सगळेच त्यांचं काम करतायत आणि त्यामुळं तिथं राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
मला वाटतं या सगळ्या विषयावरती तुम्ही इतक्या मनमोकळेपणाने उत्तर दिलीत आणि तुमचा जो आशावाद आहे की राष्ट्रवादीची यावेळेला दोन आकडी संख्या निश्चित आपल्याला लोकसभेसाठी दिसेल, त्या या आशावादाला आमच्या सगळ्यांच्याकडनं शुभेच्छा.
मग
तुम्ही आज इथे आलात आणि इतकी मनमोकळी चर्चा केलीत त्याबद्दल तुमचे आभार.
चालेल, धन्यवाद.
मुक्त चर्चामध्ये आज इथेच थांबतोय. त्याच्या बातम्यांसाठी पण पाहत राहा झी चोवीस तास. रहा एक पाऊल पुढे.